नमस्कार, पाहूया पिंपरी चिंचवड आणि परिसरातील काही ठळक घडामोडी. रिव्हर सायक्लोथॉनद्वारे पर्यावरण संवर्धन संदेश देण्यात आला. मोशीमध्ये स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषण या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि आमदार महेशदादा लांडगे स्पोर्ट फाउंडेशन यांच्यातर्फे रिव्हर सायक्लोथॉनचे आयोजन करण्यात आले होते. लाखो पर्यावरण प्रेमींनी इंद्रायणी स्वच्छतेचा संकल्प केला, तर 38,340 नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावण्याची शपथ घेतली. निवडणूक कामांमुळे आज जनसंवाद रद्द. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत होणाऱ्या जनसंवाद सभा आज रद्द करण्यात आली आहे. निवडणुकीच्या कामामुळे ही सभा रद्द करण्यात येत असल्याची माहिती आयुक्त श्रावण हर्डीकर यांनी दिली आहे. ग्रामीण भागासोबतच शहरातही आता बिबट्यांची दहशत. पिंपरी चिंचवड परिसरातील चरोली येथे बिबट्या असल्याची माहिती समोर आली आहे. तर औंध भागातही बिबट्याचे दर्शन झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. RMC प्लांटमुळे शहरातील प्रदूषणात भर, नागरिकांकडून कारवाईची मागणी. बांधकाम साहित्याच्या वाहतुकीमुळे रस्त्यावर उडणारी धूळ नागरिकांच्या आरोग्यासाठी धोकादायक ठरत आहे. परिणामी हवेची गुणवत्ताही ढासळताना दिसत आहे. यावर प्रशासनाने कारवाई करण्याची नागरिकांकडून मागणी होत आहे. अप्पर तहसील कार्यालयाच्या कारभारावर नागरिक नाराज. म्हाडाच्या घरांसाठी लागणारी कागदपत्र तहसील कार्यालयातून मिळण्यासाठी उशीर होत असल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर कार्यालयातून उडवाउडवीची उत्तरं मिळत असल्याची नागरिकांची तक्रार. तर या होत्या काही ठळक घडामोडी. आणखी घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा pimprichinchwadnew.